बघा, मी आता दत्तवाडीतील आहे, डोंगर डोंगर दत्तवाडी. आणि इकडे आता मी तुमका सत्कार समारंभ कार्यक्रम दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
यूट्यूब चॅनल गुरव साहेब सुद्धा आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांनी वेळ दिलेला आहे दत्त जयंतीसाठी. आणि युट्यूबचे प्रत्येकाने त्यांचा व्हिडिओ बघायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे.
सोने सर यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसेच सत्कार करायचा आहे. तसेच त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांचं स्वागत झालं पाहिजे, टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. धन्यवाद. पाहिजे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
अरे चाल, वडून टाकू.
धन्यवाद सर, धन्यवाद. तसंच पुढील नाव आहे टाळ्यांचा आवाज आला पाहिजे जोरदार. सर, टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद साहेब. पुढील नाव आहे तर त्यांच्या जोरदार टाळ्यांच्या आवाजात सत्कार झाला पाहिजे. पुढील नाव आहे तर जोरदार झाला पाहिजे. तसंच पुढील नाव आहे तर त्यांचा सत्कार समारंभ होत आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद. पुढील नाव आहे योगेश गाविकर, त्यांचंही म्हणणं घ्यायचं. धन्यवाद. टाळ्यांचा जोरदार, कारण आपल्या कोकणचे सुप्रसिद्ध युट्यूब चॅनल, त्यांच्या चॅनलचं नाव आहे Kokani RAJA, असे आपले कोकणामध्ये खूप नावाने प्रसिद्ध आहेत. धन्यवाद साहेब, धन्यवाद. होतो त्यावेळी टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे. सुभाष शिंदे.
दर्शन तसेच मंडळाच्या शब्दाला किंमत देऊन आलेले आहेत. जोरदार वेळा टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद साहेब, वेळात वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद साहेब.
स्वागत करतील, कारण यांचं कार्य मोठं आहे. धन्यवाद. कारण नवीन खजिनदार आहेत प्रत्येक भावकीनुसार. सूरज कामतेकर कुठे असते तर लवकर यायचं आहे, सध्या गायब.
पूर्वा दिगंबर गाविलकर आणि शुभ्रा भिकाजी राऊत या दोन्ही मुलींनी खूप मेहनत घेऊन जिल्हास्तरीय, कारण या दोन मुलींनी खूप मेहनत घेतली आहे. आज नाही म्हटलं तरी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये जाऊन पोचले आहेत. अशा मंडळाला जे सहकार्य केलं आहे तुम्ही, तर त्यांचे मंडळ दत्तगुरु सेवा मंडळ आपले ऋणी आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आज पाचलवरून ते आपल्या दत्तगुरु सेवा मंडळ सहकारी त्यांचं आम्ही ऋणी आहोत. तसेच दत्तवाडीमध्ये आल्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करतो. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. खरंच खूप मोठं मोलाचे सहकार्य आहे त्यांचं. आज साऊंड सिस्टम सांभाळत आहेत. आपली मंदिराची जी लाइटिंग आहे ही त्यांचीच आहे. तो खूप छान प्रकारे अशी लाइटिंग करतायत. सहकार्य आहे मंडळासाठी, तर त्यांचाही सत्कार झाला पाहिजे. तसेच पुढील नाव आहे मनोहर मिशाळ, मिशाळ. पुढील नाव आहे प्रकाश मिशाळ. कुठे असतील त्यांनी काय झालं पाहिजे, जोरदार काय. त्यांचं खूप मोठं मोलाचं कार्य चालू आहे. तसं चला, प्रभाकर कामतेकर असे त्यांनी कोणत्याही कामामध्ये मदत करणारे.
हे बघा मंडळाचे कार्यकर्ते दत्तवाडी.
काय झालं पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद.
ते व्हिडिओ करतायत.
हात पाठ इकडे बघा.
गजरामध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे. माजी आमदार माननीय श्री डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांचं आगमन झालेलं आहे. संदीप गाविलकर, मुंबई मंडळाचे खजिनदार संदीप गाविलकर करून घ्यायचं आहे. शॉल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे. परत जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे त्यांचं. धन्यवाद. तसेच आपले शाहीद सेठ यांचंही आगमन झालेलं आहे, तरी त्यांचा जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचं आहे. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. त्यांचं स्वागत करायचं आपल्याला. धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. करायचं आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद. तसेच यांचं स्वागत करतील प्रवीण कामतेकर यांनी पुढे येऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. मंडळाचे कार्यकर्ते प्रवीण कामतेकर. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे मला. साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या स्वागतामध्ये स्वागत करायचं आहे. टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करायचं आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद.
वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेनेचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे नेते या विभागाचे माजी खासदार आदरणीय विनायकजी राऊत, संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा तालुक्यात गावापर्यंत आपण सर्व दत्तभक्त आज दत्त जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहात. आज या ठिकाणी डोंगर दत्तवाडीमध्ये श्री दत्तगुरु सेवा मंडळाच्या वतीने ही जयंती आपण वर्षानुवर्षे ही साजरी करत आहात. या गावामध्ये या भागामध्ये प्राचीन काळापासून हे असलेलं मंदिर आपण जीर्णोद्धाराच्या माध्यमातून एक सुंदर अशी वास्तू उभी केली. मुंबई मंडळांचे अध्यक्ष असतील, स्थानिक ग्रामस्थांचे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, उत्सवाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी एकत्र येता, या मातीमध्ये आपण जन्माला येता, लहानाची मोठे होता, व्यवसायानिमित्त मुंबईला अन्य ठिकाणी जाता, पण वार्षिक उत्सवाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी एकत्र येत असतात. आज या ठिकाणी येण्याचा योग आला. डोंगर या विभागामध्ये दत्तवाडीमध्ये हे दत्त मंदिर आपण सर्वांनी आपल्या श्रमातून योगदानातून उभं केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने या भागातले सर्व दत्तभक्त एकत्र येतात आणि त्यानिमित्ताने एक चांगलं तऱ्हेचं जत्रेचं स्वरूप या ठिकाणी निर्माण होतं. आपण सर्व मंडळी एक गुणागोविंदाने एकत्रपणे एकजुटीने हा उत्सव साजरा होत असतो. आज या ठिकाणी आपण मंडळीने आम्हाला निमंत्रित केलं, आल्यानंतर या ठिकाणी पाहिलं, दत्तगुरूंचं दर्शन घेतलं, तुमचं दर्शन घेतलं, तुमचा सर्वांचा हा एकत्रपणे एकजुटीचा गणवेश तो परिधान केलेला पाहिला, खूप बरं वाटलं. एकजुटीचं दर्शन या ठिकाणी आपण घडवलेलं आहे. आज या भागामध्ये गेली 15 वर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून काम करताना या भागामध्ये अनेक विकास कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य एका शिवसैनिकाला ही संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा तुम्हा लोकांची सेवा करावी या उद्देशाने या भागामध्ये आम्ही काम करतोय. माझ्यासोबत या भागातले सर्व मान्यवर मंडळी म्हणजे आमचे नरेश लुटवटकर विभाग प्रमुख आहेत, आमचे सरपंच, आमचे विजय आहे, अनेक मंडळी या मंडळाची सर्व पदाधिकारी आहेत. या सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून बोलवलं. या ठिकाणी आपण मंडळींनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आल्या आल्या फटाके विसरलो होतो. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर इतरांचे फटाके वाजवायला ऐकायला मिळाले होते. इथं आल्यानंतर माझ्यासाठी आपण फटाके वाजवलात, हेच मोठं आमचं सर्वांचं भाग्य आहे. आल्यानंतर आपण या ठिकाणी आमच्या पाठीवरती मायेची शाल पांघरली, सन्मान केला. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहावं अशी इच्छा व्यक्त करतो. भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्या भागामध्ये विकासाची कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, संघटनेची कामं असतील, जी जी मदत लागेल ती ती मदत द्यायची तर अभिवचन देतो आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या मस्तीवरची इच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना दत्त जयंती निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही दत्तगुरु चरणी आम्ही विनंती करतो तुम्हाला. धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज वेळात वेळ काढून आपण आल्याबद्दल आणि आपली उपस्थिती ही खरंच खूप मोलाची आहे. तर आपण
मंडळाचे अध्यक्ष प्रदीप कामतेकर आणि सेक्रेटरी दिगंबर गावलकर यांना मी आमंत्रित करतो त्यांचा सत्कार करण्यासाठी खलिफा मॅडमचा. त्या टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमसाठी सत्कार करतायत. त्यानंतर
दत्तवाडी या कार्यक्रमासाठी तुम्ही जेवढी मेहनत घेताय ते सर्व कार्यकर्ते आणि या ठिकाणी आलेले सर्व भाविक वर्ग. मला आठवत आहे, याच्यापूर्वी एकदा मी या ठिकाणी येऊन गेले होते. त्याच्यानंतर ही माझी उत्सवाला भेट द्यायची दुसरी वेळ. खरं पाहता आज खूप ठिकाणी उत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. मी सकाळी 12 वाजल्यापासून घराबाहेर पडलेली आहे, कारण आमचा मुलगा जमीन तो पण जरा नाही आहे राजापुरात, त्यामुळे त्याची जबाबदारी पण मलाच पार पाडावी लागते आणि मलाही स्वतःलाच कुठे कुठे जायचं असतं तिथे मलाही जायचं. आणि आमचे हे माझ्या मुलाचे मित्र म्हणजे माझ्या मुलासारखेच आहेत आमचे चौगुले शाही, यांचा पण आग्रह आणि तुमच्या सगळ्यांच्या आग्रहासाठी मी आज या ठिकाणी आले. मला खरंच खूप बरं वाटतं जेव्हा आपल्या या छोट्या छोट्या वाड्यामध्ये अशा प्रकारचे धार्मिक उत्सव साजरे केले जातात. त्या निमित्ताने धार्मिक उत्सवाचं महत्त्व कळते आणि आपल्या खेड्यापाड्यात जरा थोडीशी जास्त अशी म्हणजे थोडीशी चलबिचल चांगली होते. चार दुकानं लागतात, चार मुलं खेळतात. मुंबईकर अगदी चांगले याच कामासाठी मुंबईहून येतात आणि त्याच्यामुळे थोडं वाडीचं आणि थोडं इतर भागामध्ये पण थोडं चैतन्य निर्माण होतं आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा कार्यक्रम हा फार गरजेचा आहे. मला वाटतं या ठिकाणचं मी नाव खूप ऐकलंय, दत्तवाडीचं दत्त मंदिर हे फार पुण्य ठिकाण आहे, पवित्र ठिकाण आहे आणि हे फार जागरूक देवस्थान आहे असं मी खूप ठिकाणी ऐकलंय. आणि मला वाटतं या दत्तगुरूंच्यामुळेच तुमच्या वाडीचं नाव काही दत्तवाडी पडलंय असेल. ते आता पूर्वीचा काही इतिहास मला एवढा माहीत नाही, परंतु या दत्तगुरूंच्या नावाने दत्तवाडी नाव पडलंय. त्याच्यामुळे आपला सर्वांचा असा आपला धर्मच होतो की हे उत्सव दत्त जयंतीचा चांगल्या प्रकारे पार पडावा. लहानपणी आम्ही, माझं लहानपण कणकवलीत गेलंय. कणकवलीत पण आमची एक बांदकरवाडी म्हणून आहे, तिथे फार पूर्वीपासून दत्त जयंतीचा उत्सव होतो. तिथे एक दत्त मंदिर आहे आणि आम्ही लहानपणापासून त्या कणकवलीतल्या दत्त मंदिरात आठवणीने जात असायचो, कारण त्या ठिकाणचा उत्सव फार मोठा असायचा आणि फार मोठं असं जागरूक देवस्थान आहे ते कणकवलीचं पण. तर त्या ठिकाणी पण आम्ही जायचो. दत्त जयंतीच्या या शुभ दिनी, या पवित्र दिनी तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं सर्वांचं या पुढचं आयुष्य दत्तगुरूंच्या कृपेने सुखासमाधानाचे, आरोग्याचे आणि ऐश्वर्याचे जावो हीच दत्तगुरूंपुढे प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. पुन्हा एकदा तुम्ही मला आवर्जून मला जमीरला बोलवला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आणि खास करून शाहीदचे पण मी या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.
त्यांनी प्रथमतः सरांचा सत्कार करून घ्यायचा आहे. तसेच आपल्या डोंगरगावचे सरपंच धन्यवाद साहेब. लवकर तरी
आमंत्रित केलं होतं, त्यांनी वेळात वेळ काढून त्यांनी दिल्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर विरेगावचे सरपंच माजी जे आपल्याला कधी ना कधी सहकार्य करत असतात, येत असतात, भेटत असतात, तर त्यांचा सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. त्यानंतर टाळ्या वाजवून घ्या. धन्यवाद. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे आपल्याला महाप्रसादाला सहकार्य करतात दोनाजी धुमाळ आहेत.
Hello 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 hello.
जरा टाळ्या वाजवा. दरवर्षी सहकार्य करतात, तसेच टाळ्या सूचना केल्या त्यांनी. तसेच शिवसेना शाखा प्रमुख या टाळ्या वाजवा, त्यांना सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमच्या बाजूच्या गावातले आहेत.